हिवाळ्यात आवर्जून सगळ्यांनी खावे असे पौष्टिक डिंकाचे लाडू रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता किती छान असे लाडू तयार झालेले आहेत, खूप पौष्टिक आहे आणि बनवायला अगदी सोपे आहेत. नमस्कार, मी स्वाती, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण हिवाळा स्पेशल डिंकाचे लाडू रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी अगदी सोपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. तर रेसिपीसाठी काय काय साहित्य लागते ते पाहूया. एक चमचा अळीव घेतलेली आहे, दोन मोठे चमचे खसखस घेतलेली आहे, एक चमचा मेथीदाणे घेतलेले आहेत आणि इथे एक चमचा सुंठ पावडर घेतलेली आहे, मनुके घेतलेले आहेत, पिस्ता घेतलेले आहे, वेलची पावडर घेतलेली आहे. इथे एक वाटी बदाम, एक वाटी काजू घेतलेले आहेत. इथे शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. इथे दीडशे ते दोनशे ग्रॅम सुकं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. आता इथे खारीक पावडर करून घेतलेली आहे. खारीक अर्धा किलो खारीक आणून त्याच्या बिया काढून मिक्सरवर वाटून घेतलेली आहे. खारीक बिया काढून टाकलेले आहेत. तर तुम्ही रेडीमेडसुद्धा वापरू शकता. इथे मी खारीक आणून वाटून घेतलेली आहे. इथे तूप घेतलेलं आहे एक कप, म्हणजे साधारण पावशेर. इथं एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे बारीक चिरून. तर हे सर्व साहित्य आपण वापरणार आहे लाडूसाठी. तर आता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कोरडंच आपल्याला दोन टेबलस्पून इथे मी खसखस घेतलेली आहे, ती कोरडीच भाजून घ्यायची आहे. अगदी एक मिनिटभरच भाजायची आहे. हलकासा रंग बदलला की काढून घ्यायची आहे, करपवायची नाही. आता खसखस काढून घेतलेली आहे. लो फ्लेमवरच आपण भाजून घेतली होती. आता इथे मेथी दाणे घेतलेले आहेत एक चमचा, ते सुद्धा हलकासा रंग बदलत तोपर्यंत भाजायचे आहेत, खूप काळपट करायचे नाही. आता मेथी दाणे पण काढून घेत आहे. आता इथे खोबरं घेतलेलं आहे किसलेलं सुकं खोबरं, ते सुद्धा आपण कोरडंच भाजून घ्यायचं आहे. अजिबात तूप टाकलेलं नाही, कोरडंच भाजून घेत आहे. मंद गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे खोबरं, चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. जर आपण कच्चंच ठेवलं तर असा खवट वास येतो लाडूला, म्हणून मग खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि मेथी आता मी जे भाजून घेतली होती मेथी एक चमचा, ती मिक्सरवर वाटून त्याची पावडर करून घेतलेली आहे. खोबरं सतत हलवत व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, नाहीतर लवकर करपतं. आता जी आपण मेथी पावडर करून घेतलेली आहे, मेथी जी भाजली होती त्याची पावडर करून घेतलेली, ती एका वाटीमध्ये घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये तूप टाकत आहे. असं तूप टाकून मेथी पावडर भिजत घातल्यावर त्याचा कडवटपणा लाडूमध्ये कमी येतो. ही प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशीही करू शकता. जर तुम्हाला लाडू कडू नको असतील तर तुम्ही आदल्या दिवशी मेथी पावडर करून तुपामध्ये भिजत घाला आणि दुसऱ्या दिवशी लाडूमध्ये टाका, म्हणजे मेथीचा कडवटपणा कमी येतो. आता हे खोबरं भाजून झालेलं आहे, ते पण काढून घेतलेलं आहे. आता एक चमचा अळीव घेतलेली आहे, ती भाजून घेत आहे.
इथे मी अळीव आणि मेथीदाणे कमी वापरलेले आहेत, कारण मुलांना जास्त कडू आवडत नाही म्हणून मी थोडंच वापरलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मेथी आणि अळीव ज-, कमी जास्त वापरू शकता. तर इथे एक कप आपण तूप घेतलेलं आहे, म्हणजे पावशेर तूप घेतलेलं आहे. त्यातलं चार चमचे मी तूप कढईमध्ये घेतलेलं आहे. आता आपल्याला लागेल तसं तूप आपण वापरणार आहे, म्हणून मी एका कपामध्ये काढून घेतलेलं आहे. आता तूप गरम झाल्यावर गॅसची फ्लेम कमी करायची आणि आपल्याला डिंक तळून घ्यायचं आहे. डिंक बारीकच वापरावा. जर तुमच्याकडे मोठे मोठे खडे असतील डिंकाचे, किराणा मालाच्या दुकानात डिंक मिळतो किंवा जिथे ड्रायफ्रूट्स मिळतात तिथे डिंक मिळतो, तर मोठे मोठे खडे असतील तर ते ठेचून घ्या किंवा मिक्सरवर बारीक करून घ्या आणि मग तुपामध्ये तळून घ्या. जेवढा बारीक डिंक तेवढा चांगला आतपर्यंत तळला जातो, म्हणून थोडा थोडा टाकतच आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. जर हाय फ्लेम केली तर डिंक बाहेरनं तळला जातो आणि आतमध्ये कच्चाच राहतो. आता लागल तसं तूप टाकत मी संपूर्ण डिंक असाच तळून घेणार आहे. इथे मी शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. मी दुकानातून डिंक आणला, तो जरा मोठे मोठे खडे होते, मी त्याला थोडा वरुट्याने ठेचून घेतलेला आहे, त्याचा भुगा करून घेतलेला आहे, म्हणून मग तो बारीक दिसत आहे तुम्हाला, म्हणजे चांगला तळला जातो म्हणून. हे पहा, असा आतपर्यंत तळला जावा म्हणून आपण याला बारीकच करून घ्यायचा आणि मग तळून घ्यायचा. तर सर्व डिंक तळून झालेला आहे. आता पुन्हा तूप टाकत आहे मी, दोन चमचे तूप टाकलेलं आहे. आता आपल्याला ही खारीक पावडर जी करून घेतलेली आहे ती टाकायची आहे. इथे मी खारीक आणून त्याची पावडर केलेली आहे. तर बाजारात रेडीमेड पावडरसुद्धा मिळते खारीकची, तुम्ही ती पण वापरू शकता. तर खारीक पावडर जास्त भाजायची नाही, फक्त गरम करून घ्यायची आहे हलकीशी, खूप जास्त भाजायची नाही, नाहीतर ती कुरकुरीत होते आणि मग कडक होतात लाडू, म्हणून मग फक्त गरम करून घ्यायची आहे. आता खारीक पावडर भाजून झालेली आहे, अगदी एक दोन मिनिटेच भाजलेली आहे. आता ती एका परातीत काढत आहे. आता पुन्हा गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता परत तूप घेतलेलं आहे. आता इथे बदाम तळून घेत आहे, तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे बदाम. आता बदाम हलकेसे भाजल्यावर त्यामध्ये काजू टाकत आहे. इथे एक वाटी बदाम आणि एक वाटी काजू घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे काजू बदाम वापरू शकता. आता काजू बदाम भाजून झालेले आहेत, हलकेसे भाजलेले आहेत, आता काढून घेतलेले आहेत. आता मनुके भाजूया. मनुके लगेच करपतात, त्यामुळे लगेच काढून घ्यायचे आहेत, खूप जास्त वेळ किंवा मोठ्या गॅसवर तळायचे नाही. मनुके एका भांड्यात काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला यामध्ये पिस्ता बा भाजून घ्यायचा आहे. पिस्ता टाकणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, पिस्ताचे काप. तर पिस्ता पण लगेच करपतो म्हणून लगेच टाकला आणि लगेच काढलेला आहे. आता इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे मेजरिंग कपने एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. साधारणतः वजनी प्रमाण एकशे ऐंशी ते दोनशे ग्रॅम. आता दोन तीन चमचे तूप टाकून चांगलं भाजून घ्यायचं आहे.
आपण बेसन लाडूसाठी बेसन कसं भाजतो तसं हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. चांगला सुगंध येतो तोपर्यंत, आपल्याला लालसर होत तोपर्यंत हे गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं आहे. सर्व साहित्य आपण कमी गॅसवरच भाजून घेतलेलं आहे, म्हणजे लो फ्लेमवर भाजून घेतलेलं आहे. छान खमंग वास यायला लागलेला आहे. गव्हाचं पीठ चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता छान खरपूस भाजून झालेलं आहे गव्हाचं पीठ. आता परातीमध्येच काढून घेत आहे. तर सर्वात शेवटी चिरलेला गूळ वितळायचा आहे, म्हणजे अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. चिरल्यानंतर तीन कप भरलेला आहे, मेजरिंग कपने तीन कप गूळ भरलेला आहे चिरल्यानंतर. आता शिल्लक राहिलेलं जे तूप होतं दोन ते तीन चमचे ते टाकलेलं आहे गुळामध्ये आणि तीन टेबलस्पून पाणी टाकलेलं आहे. आता मंद आचेवर म्हणजे लो फ्लेमवर आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे, म्हणूनच आपण चिरून घेतला होता गूळ लवकर मेल्ट होण्यासाठी, वितळण्यासाठी, कारण मोठे खडे ठेवले तर जास्त वेळ लागतो वितळायला आणि त्याचा पाक होतो. आपल्याला पाक नाही करायचा, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे आणि तो पण कमी गॅसवर. जर तुम्ही पाक केला, घट्ट केला तर ते लाडू कडक होतात आणि पाक जर घट्ट झाला तर लाडू व्यवस्थित वळता येत नाही. तर आता गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत खोबऱ्याचा किस आहे तो हातानेच असा कुस्करून घेत आहे. हे तुम्ही आधीच करून ठेवलं तर बरं पडतं. आता मिक्सरवर हे बदाम आणि काजू पण वाटून घेत आहे. अर्धे काजू आणि बदाम मी पावडर करणार आहे आणि अर्धे जरा ओबडधोबडच वाटणार आहे जाडसर. तर हे पहा, अर्ध्या बदामाची काजूची मी पावडर करून घेतलेली आहे आणि उरलेल्या काजू बदामची मी जाडसर वाटून घेणार आहे. तर हे तुम्ही आधीच करा, कारण गूळ वितळल्यानंतर लगेच मिश्रणामध्ये टाकायचा असतो. जर जास्त वेळ तसंच ठेवलं तर घट्ट होतो गूळ आणि मग व्यवस्थित लाडू वळता येत नाही. आता हे जे मोठे मोठे काप आहेत ते मी बारीक करून घेत आहे काजू बदामचे. त्यासाठी हे काजू बदाम हे सगळं पावडर करून ठेवणं, खोबरं कुस्करून ठेवणं हे आधीच करायचं. जेव्हा आपण गूळ वितळायला ठेवणार त्याच्या आधीच करायचं, म्हणजे सर्वात शेवटी गूळ वितळायचा आणि सर्व मिश्रण एकत्र केल्यानंतर गूळ टाकायचा. आता गूळ वितळलेला आहे, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. आता हे सर्व मी करून घेतलेलं आहे, काजू बदामची पावडर आणि खोबऱ्याचा किस कुस्करून घेतलेला आहे. इकडे गव्हाचं पीठ आणि खारीक पावडर ती घेतलेली आहे परातीमध्ये. आता इथे तळलेला डिंक घेतलेला आहे तुपामध्ये, मनुके टाकलेले आहेत. इथे सुंठ पावडर, वेलची पावडर टाकून घेतलेली आहे. आता जी आपण मेथी पावडर तुपामध्ये भिजत घातली होती ती टाकलेली आहे. असं केल्याने लाडू कडू होत नाही म्हणून मी टाकलेली आहे. शक्यतो आदल्या दिवशी मेथी पावडर तुपामध्ये भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी लाडू करायचे, म्हणजे मेथीचा कडवटपणा जास्त लागत नाही. आता इथे डिंक मी असं कुस्करून घेत आहे किंवा मिक्सरवर बारीक केला तरी चालतो. तर आता मी मिक्सरवरच याचं पावडर करत आहे किंवा अर्धवट कुटून घेत आहे. आता यामध्ये भाजलेली जी खसखस आहे ती टाकणार आहे. चमचाभर मी बाजूला घेतलेली आहे काढून गार्निशिंगसाठी आणि बाकीची सर्व मी यामध्ये वाटून घेणार आहे तळलेल्या डिंकामध्ये. आता उरलेला डिंकसुद्धा मिक्सरवर वाटत आहे. हे सर्व तुम्ही आधीच करून ठेवायचं, म्हणजे गूळ मेल्ट झाला की लगेच या मिश्रणामध्ये ओतता येतो, म्हणजे पाक पुढं जात नाही किंवा गूळ जास्त घट्ट होत नाही.
आता हे सर्व मिश्रण एकत्र करायचं आहे आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथून पुढची प्रोसेस फास्ट करायची. हे सर्व व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यामध्ये सर्व गरम वितळलेला गूळ टाकायचा आहे गरम गरम आणि लगेचच लाडू गरम गरम वळून घ्यायचे आहेत. वितळलेला सर्व गूळ टाकलेला आहे. गरम गरम आता लाडू वळून घ्यायचे आहेत. थंड होऊ द्यायचं नाही मिश्रण, नाहीतर लाडू व्यवस्थित वळता येत नाही. मदतीला कोणाला तरी घ्यायचं लाडू वळायला, कारण आपल्याला हे गरम गरमच लाडू वळावे लागतात, म्हणजे पटकन झटपट व्यवस्थित वळले जातात लाडू. जरा मिश्रण थंड झालं की वळले जात नाही. चुकून जर तुमचं मिश्रण थंड झालं तर तुम्ही काय करायचं, लाडू वळत असताना जर मिश्रण कोरडं झालं, व्यवस्थित बांधता येत नसेल तर काय करायचं, थोडासा अजून गूळ मेल्ट करून मग टाकायचा गरम गरम आणि मग लाडू वळून घ्यायचे. नाही तर मग थोडंसं मिश्रण यातलं गरम करायचं कढईमध्ये आणि तेवढेच लाडू वळून घ्यायचे. पुन्हा थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि ते गरम करायचं आणि तेवढेच लाडू वळून घ्यायचे. असं थोडं थोडं करत तुम्ही करू शकता जेव्हा तुमचं मिश्रण थंड होईल तेव्हा. तर अशा पद्धतीने लाडू वळून घेतलेला आहे. खूप छान असा लाडू तयार झालेला आहे. खूप मोठ्या आकाराचे लाडू बनवणार नाही आणि खूप लहानही नाही बनवणार, मध्यम आकाराचे बनवत आहे मी लाडू. तर छान असे आपले लाडू तयार होतात या पद्धतीने आणि गरम गरमच वळून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपले खूप छान असे डिंक लाडू, पौष्टिक डिंक लाडू तयार झालेले आहेत. थंडीमध्ये आवर्जून बनवावे आणि खावे असे लाडू आहेत, पौष्टिक आहेत. लहान मुलांना तर आवर्जून द्यावे. यामध्ये आपण भरपूर ड्रायफ्रूट्स पण वापरलेले आहेत. तर मस्त असे डिंकाचे लाडू तयार झालेले आहेत आणि खूप चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा सांगितलेल्या पद्धतीने नक्की बनवून पहा. आणि तुम्हाला आजची डिंक लाडूची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा किती छान असा आपला लाडू तयार झालेला आहे. खूप पौष्टिक आहे, तुम्ही बनवून पहा नक्कीच. भेटू पुन्हा नवीन रेसिपीसोबत. Bye bye.